नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी भेंडी बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी भेंडी छानपैकी धुवून कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि एक बटाटा त्याची साल काढून कट करून घेतलेला आहे. चला तर आता आपण भाजी बनवून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया, मोहरी घालूया, थोडंसं जिरे, एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. थोडंसं लसण घालूया, कट करून घेतलेलं आहे. थोडासा कढीपत्ता छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये बटाटे घालूया. बटाटे छान परतून घेऊया. 2 मिनिटं याच्यावर झाकण ठेवून कमी गॅसवर शिजवून घेऊया. मस्त असे आपले बटाटे फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये एक टोमॅटो कट केलेला आहे तो घालूया. आता आपण मसाले घालून घेऊया. धनेपूड 1 चमच, पाव चमच हळद, 1 चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला छानपैकी परतून घेऊया. परत 2 मिनिटं आपण झाकून घेऊया. आता आपले बऱ्यापैकी बटाटे शिजलेले आहेत. आता यामध्ये भेंडी घालूया. छानपैकी परतून घेऊया.
झाकून ठेवूया आणि 2 मिनटं आपण शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने भेंडीची भाजी जर आपण केली ना, चवीला खूप छान लागते. थोड्या वेगळ्या पद्धतीने करून बघायची. मस्त अशी आपली भेंडी बटाट्याची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.